प्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbhavi @Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही महाराष्ट्र जिल्हा कोल्हापूर तालुका आजरा येथील बहिरेवाडी या गावात भेट देत आहोत आणि येथील बसवान खोरे या नैसर्गिक धबधब्यास आणि त्याचबरोबर येथील निसर्ग सौंदर्य आम्ही आज चित्रीकरण करणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा @Explore with Brandman. मी आता वडरगे या गावात आलेलो आहे आणि वडरगे गावचा हा माझ्या मागे तुम्ही घाटमाथा पाहत आहात आणि या घाटातूनच आता आम्ही प्रवास करणार आहोत आणि याच घाटातून आम्ही बहिरेवाडीकडे जाणार आहोत. या ठिकाणी आपण अतिशय सुंदर असं निसर्ग सौंदर्य पाहतात. संपूर्ण शेती, हिरवीगार शेती आणि निसर्ग अतिशय हिरव्या शालू नेसल्यासारखं आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, या ठिकाणाहून वडरगे घाट सुरू होतो. या वडरगे घाटावर हा एक व्ह्यू पॉइंट आहे, हा आपण या ठिकाणी पाहतात. या ठिकाणी आपल्याला वरच्या बाजून पाण्याचं तळं दिसत आहे आणि त्याच बरोबर ही डोंगर रांग, अतिशय सुंदर अशी डोंगर रांग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खालच्या बाजूला गर्द झाडी आहे आणि या बाजूला हा आलेला हा नागमोडी रस्ता हा आपण या ठिकाणी पाहतात. संध्याकाळच्या वेळेला अनेक लोक या ठिकाणी वॉकिंग करत येतात, या ठिकाणी बसतात, या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतात आणि नंतर ते सूर्यास्तानंतर या ठिकाणाहून निघून जातात. अतिशय सुंदर असा एक हा पॉइंट आहे. तुम्ही पण या ठिकाणी या, इथल्या नैसर्गिक सौंदर्याचा तुम्ही देखील आनंद घ्या.
तर मित्रांनो, आता आम्ही बहिरेवाडी या गावात आलेलो आहे. या ठिकाणी चार रस्ते आहेत, हे आपण या ठिकाणी पाहत आहात. इकडे जाणारा जो रस्ता आहे तो कोल्हापूरला जातो आणि दक्षिणेकडे जाणारा जो रस्ता आहे तो कडगावला जातो आणि पश्चिमेला जाणारा जो रस्ता आहे तो आजऱ्याला जातो आणि हा उत्तरेकडे जो रस्ता जातो तो बसवनखोरला जातो. तर मित्रांनो, आता आम्ही या baswankhor जवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणचा हा परिसर आपण पाहत आहात. मित्रांनो, वडरगे येथील महादेव मंदिर baswankhor जवळ मी आता आलेलो आहे आणि हा आजूबाजूचा परिसर आपण या ठिकाणी पाहत आहात. हे महादेवाचं मंदिर आहे आणि पहिल्यांदा आम्ही महादेवाचं दर्शन घेऊन नंतर खाली दरीत उतरणार आहोत. चला. या ठिकाणी मी आता आलेलो आहे. हे मंदिर आपल्याला दिसत आहे आणि समोरच्या बाजूला नंदी आणि महादेवाची पिंड आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही खाली दरीत निघत आहोत आणि याच ठिकाणी baswankhor म्हणजे हा नैसर्गिक धबधबा हा याच ठिकाणी आहे. ही दरी आपण या ठिकाणी पाहत आहात आणि सुंदर दरी या ठिकाणी आपण पाहत आहात. अतिशय सुंदर निसर्ग असं खुललेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक पॉइंट आहे व हत्तीचा दगड असा याला म्हटलं जातं आणि या ठिकाणी येऊन तुम्हाला संपूर्ण इथलं निसर्ग सौंदर्य पाहता येतं आणि आपल्याला या ठिकाणी सेल्फी पॉइंट घेता येतो.
दरीच आहे खाली तिथं, फक्त असणार यायचं.
मी आता या ठिकाणी जात आहे.
सगळं पाणी पूर्ण हिरवं आहे. इथं फक्त याच्यावर बघायला.
असं हे सुंदर, अतिशय सुंदर असं निसर्ग या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने खाली ही दरी आहे, हे आपण या ठिकाणी पाहत आहात. तर मित्रांनो, आता मी दरीत खाली उतरत आहे, baswankhor या पॉइंटकडे आता निघत आहे. या ठिकाणी आपल्याला ही दगड वगैरे दिसतात. रस्ता चांगला आहे, परंतु आपल्याला शिस्तीत जायला लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हा नैसर्गिक baswankhor हा धबधबा आपल्याला दिसत आहे. हा बसवण्णाचा पाय, बसवण्णाचा एक पाय दिसतो, त्याचबरोबर दुसरा पाय या ठिकाणी आपल्याला दिसतो. त्याचबरोबर इथे गुडघे टेकलेले आपल्याला दिसतात आणि त्याबरोबर हा नैसर्गिक स्तोत्र आहे. हा पाण्याचा स्तोत्र आपण या ठिकाणी पाहू शकता.
हा संपूर्णतः नैसर्गिक झरा आहे. हा baswankhor आहे आणि याचा इतिहास असा आहे मित्रांनो, तर या ठिकाणचा हा जो नंदी आहे बसवण्णा, त्याला एकदा पाण्याचं तहान लागलेलं होतं आणि तो इकडं तिकडं पाण्यासाठी भटकू लागला, कुठंच त्याला पाणी दिसलं नाही आणि तो या ठिकाणी पिंडानं उकरून त्यांना या ठिकाणी जमिनीतून पाणी काढलेलं आहे. ते आपण या ठिकाणी पाहतात. काय
हा, बस तशाने जायचं तसं दोन्ही पेक्षा.
मित्रांनो, हे पाणी अतिशय सुंदर आणि गोड आणि मधुर आहे. मित्रांनो, या ठिकाणी baswankhor पॉइंटवर आणि ते देखील या संपूर्ण भागाचं या ठिकाणी पर्यटनासाठी आलेले आहेत. मित्रांनो, या घाटातला आणखी एक असा हा सुंदर व्ह्यू पॉइंट आहे. या ठिकाणी तुम्ही पाहतात खालच्या बाजूला खोल दरी आहे, गर्द झाडी आहे, समोरच्या बाजूला डोंगर रांगा आपल्याला दिसत आहे आणि त्या बाजूला वडरग्याचं तळ या ठिकाणी येऊन आपल्याला दिसत आहे. खालच्या बाजूला गाव आहे. अतिशय सुंदर रिलॅक्स, आपल्याला अतिशय शांत असं वाटण्यासारखं हे ठिकाण आहे. मित्रांनो, वडरग्यामध्ये मला मनोहर विठोबा मिसाळ हे आजोबा मला भेटले आणि त्यांनी या बसवण खोऱ्याचं संपूर्ण मार्गदर्शन त्यांनी मला केलेलं आहे. मित्रांनो, मी आता bahirewadi बस स्थानकावर आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शिक्षण तज्ज्ञ पद्मभूषण डॉक्टर JP Naik यांच्या स्मारकाला आम्ही आता भेट देण्यासाठी आलेलो आहोत. शिक्षण क्षेत्रात अत्युच्च कामगिरी त्यांनी बजावलेली आहे आणि त्यांचं हे स्मारक आहे.
मित्रांनो, पद्मभूषण डॉक्टर JP Naik यांच्या कार्याचं फलक या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. ही बहिरेवाडी गावची कमान आहे आणि इथून आम्ही गावात जातोय आणि परिसरात या ठिकाणी अशी दुकानं आहेत, त्याचबरोबर खाण्यापिण्यासाठी या ठिकाणी एक हॉटेल आहे. या ठिकाणी मी आता अमोल टी स्टॉल मध्ये आलेलो आहे. आणि काका, काय नाव तुमचं?
बाबूराव कृष्णा कोपटकर.
हा हा. आणि यांचं हे हॉटेल गेली 15 वर्ष चालू आहे. या ठिकाणी त्यांच्याकडे वडा आणि भजी मिळतात आणि आम्ही देखील या ठिकाणी त्यांच्याकडे वडा खाण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा वडा आहे, गरम गरम वडा आहे, त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. मी आता वडापाव खात आहे. वडापाव चांगला आहे मामा, वडापाव चांगला आहे. मित्रांनो, baswankhor हे स्थान बहिरेवाडी बसस्थानकापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. तिथून जवळच गडहिंग्लज ते बहिरेवाडी हे अंतर हे 8 किलोमीटर आहे. आजरा ते बहिरेवाडी अंतर हे 25 किलोमीटर आहे आणि निपाणी ते बहिरेवाडी हे अंतर 25 किलोमीटर आहे. मित्रांनो, तुम्ही जर मुंबईवरून येणार असाल तर मुंबई, पुणा, कोल्हापूर, तवनिधी घाटापासून आतमध्ये शिपूर तिट्टा आणि बहिरेवाडी अशा पद्धतीने येऊ शकताय. त्याचप्रमाणे गोव्याहून जर येणार असाल तर गोवा, सावंतवाडी, आजरा, उत्तूर आणि बहिरेवाडी अशा पद्धतीने येऊ शकताय. आणि तुम्ही जर बेंगलोरहून येणार असाल तर बेंगलोर, बेळगाव, गडहिंग्लज आणि बहिरेवाडी अशा पद्धतीने तुम्ही येऊ शकताय. मित्रांनो, आपली राहण्या खाण्यापिण्याची सोय अतिशय उत्तमरित्या गडहिंग्लजमध्ये होऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणी एक जुनी विहीर आहे आणि अतिशय सुंदररित्या ती बांधण्यात आलेली आहे. या ठिकाणी कासव दिसत आहे. पाणी अतिशय स्वच्छ आहे, सुंदर आहे आणि या पाण्याचा वापर पिण्यासाठी करतात. मित्रांनो, शहीद जवान वीर ऋषिकेश जोंधळे यांचं हे स्मारक आहे. हे दत्त मंदिर आहे आणि हा दत्त मंदिराचा परिसर आपण पाहत आहात. या ठिकाणी मोठं तळं, बांधलेलं तळं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मंदिर आता बंद आहे. आम्ही या ठिकाणी बाहेरूनच श्री गुरुदत्तांचं दर्शन घेतलो. आतल्या बाजूला संत महाराजांचा एक फोटो आहे आणि श्री गुरुदत्तांची मूर्ती या ठिकाणी आहे. मित्रांनो, दत्त मंदिरासमोर हे आपल्याला सुंदर तळं दिसत आहे. अतिशय सुंदर तळं आहे. पूर्ण बांधलेलं आहे, घडीव दगडात हे बांधण्यात आलेलं आहे आणि ह्या पाण्याचा वापर तिथं दैनंदिन कार्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी याच ठिकाणी थांबवत आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel @explorewithBrandman.